महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व आदरणीय बंधूंनो आणि भगिनी, हा कार्यक्रम राज्य सरकारच्या वतीनं वामनदादाची ही जन्मशताब्दी साजरी केली जात आहे आणि म्हणून मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आदरणीय अमित देशमुख साहेब, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक आदरणीय बिभीषण चौरे सर, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले स्थानिक सर्व मान्यवर, मुंबईवरून या कार्यक्रमासाठी आलेले कार्यक्रम अधिकारी म्हणून आलेले संदीप बलखंडे बलखंडे सर, मी सर्वप्रथम या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी वामनदादा कर्डकांचे मानसपुत्र आणि त्यांच्या सुनबाई आलेले आहेत, मी त्यांचं सुद्धा या कार्यक्रमात स्वागत करतो. माणसाला मानवतेची शिकवण देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या लिखाणातून बंडाचा झेंडा उभा हातात घेऊन समतेचा प्रचार प्रसार करणारे संत कबीर, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकोबाराय, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि या देशातल्या तमाम नागरिकांना समानतेचे अधिकार देणारे महापुरुष, युगपुरुष, युगंधर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या क्रांतिकारी आणि सत्यवादी विचारांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. माझे गुरुवर्य लक्ष्मण राजगुरू, माझे जन्म देणारे आईवडील यांच्याही चरणी अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करतो.
या संपूर्ण कलावंतांचे आधारस्तंभ आदरणीय आमच्या अण्णा, ज्यांनी आम्ही ज्यांना आम्ही सर्व आदराने अण्णा म्हणतो, असे आमचे गीतकार, संगीतकार आणि गायक विष्णुजी शिंदे यांचा एक सुरुवातीचा शेर ऐकवत आहे. कोटी जणांचे पाऊल समतेच्या मार्गी जाओ, समृद्धी भारताची हे विश्व सारे पाहो. हजारो शतक आणि येणार नवयुगात बाबांची लोकशाही या भूवरती कोणी राहो.
वामनदादा कर्डकांनी समतेचा विचार पेरण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च केलं, वेचलं. ज्या ज्या महापुरुषांनी या देशातली अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी आणि जातीयता नष्ट करण्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, त्यांचा विचार खेडोपाड्यात पोहोचवण्यासाठी वामनदादा आयुष्यभर राबले. त्या महापुरुषांच्या संदर्भात बोलतो. आ करुणेचा महासागर, करुणेचा महासागर बुद्धा समान नाही आणि काव्याचा दिव्य सागर त्या कबीरा समान नाही. क्रांतीचा अग्निसागर ज्योतिबा समान नाही आणि ज्ञानाचा ज्ञान सागर त्या भीमा समान नाही.
आणि ज्ञानाचा ज्ञान सागर त्या भीम समान नाही.
दादांचे पाय नेहमी दुखितांच्या दारी होते. वामनदादा कर्डक आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये श्रीमंती थाटातलं जीवन जगण्याची इच्छा व्यक्त करून जर वावरले असते समाजात तर त्या पद्धतीनं त्यांना जीवन जगता आलं असतं बंधूंनो. परंतु केवळ बाबासाहेबांचा समतेचा विचार खेडोपाड्यातल्या माणसापर्यंत पोहोचावा हा एकच हे एकच ध्येय घेऊन वामनदादा आयुष्यभर फिरत राहिले. आणि म्हणून म्हणतो की दादांचे पाय दादांचे पाय नेहमी दुखितांच्या दारी होते. दिन रात जागृतीचे हे प्रबोधन जारी होते. दादांचे पाय नेहमी दुखितांच्या दारी होते. दिन रात जागृतीचे प्रबोधन जारी होते. समाजात खूप दिसले गाणारे लिहिणारे, पण वामनचे गीत गायन अरे लाखात भारी होते.
वामनचे गीत गायन लाखात भारी होते.
आणि म्हणून म्हणतो, आ वामनदादांना सर्वप्रथम आपण मानाचा मुजरा करतोय. कसा? काव्य वामन दादा तुमचे काव्य वामन दादा तुमचे बहरले भीम विचाराने. काव्य वामन दादा तुमचे बहरले भीम विचाराने. विषमता हादरवली तुम्ही, विषमता हादरवली तुम्ही लेखणीच्या प्रहाराने. गुंफुनी गुंफुनी दिन रात सुगंधित, गुंफुनी दिन रात सुगंधित शब्दांचा गजरा. गुंफुनी दिन रात सुगंधित शब्दांचा गजरा. आयुष्यभर वामनदादाने हेच काम केलं, काव्य लिहिण्याचं, गीत गायनाचं आणि बाबांचा समतेचा विचार खेडोपाड्यात पोहोचवण्याचं. गुंफुनी दिन रात.
सुगंधित शब्दांचा गजरा, काव्य फुलांनी तुम्ही दिपवल्या, काव्य फुलांनी तुम्ही दिपवल्या दुनियेच्या नजरा, दुनियेच्या नजरा. दादा तुमच्या, दादा तुमच्या लिखाणाला, दादा तुमच्या लेखणीला हा आमचा मानाचा मुजरा. दादा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा. कसा? ओ भीम सूर्याचा सुगंधित, अहो दादा तुमच्या, दादा तुमच्या, दादा तुमच्या लेखणीला, दादा तुमच्या लेखणीला हा आमचा मानाचा मुजरा. एक एक शब्द ऐका. भीम सूर्याचा, भीम सूर्याचा तेजोमय, भीम सूर्याचा तेजोमय दिव्य संदेश घेऊनी, त्या भीम सूर्याचा तेजोमय दिव्य संदेश घेऊनी, वाडी वस्तीवर जाऊनी तुम्ही सांगितलं गाऊनी, तुम्ही सांगितलं गाऊनी, तुम्ही सांगितलं गाऊनी, तुम्ही सांगितलं गाऊनी. भीम सूर्याचा तेजोमय दिव्य संदेश घेऊनी, वाडी वस्तीवर जाऊनी तुम्ही सांगितलं गाऊनी, आग समतेची फुलविली, गोर गरिबात राहुनी, गोर गरिबात राहुनी, जे मिळाले ते खाऊनी, गोर.
गरीबात राहूनी जे मिळाले ते खाऊनी, बाग समतेची फुगविली भीमशाहीर होऊनी, भीमशाहीर होऊनी, भीमशाहीर होऊनी, भीमशाहीर होऊनी. हो माणसाला ह्या समतेने, माणसाला ह्या समतेने मिळावा मान सन्मान. बंधूंनो, आपल्या सर्वांना माहीतच असेल, वामनदादाचं लिखाण माणसाच्या अवतीभोवती फिरत होतं. माणसाला केंद्रबिंदू ठेवला होता वामनदादांनी आपल्या लिखाणाचा. वामनदादांना आयुष्यात अंधश्रद्धा वाढेल, वाढीस लागेल असं एकही गीत लिहिलं नाही. फक्त आणि फक्त परिवर्तनाचा विचार वामनदादाच्या लेखणीतून समाजासमोर पोहोचला बंधूंनो. आणि म्हणून म्हणतोय काय, माणसाला ह्या समतेने मिळावा मान सन्मान, म्हणून त्याची प्रतिमा माणसाची, म्हणून त्याची प्रतिमा तुम्ही रेखाटली छान. वामनदादा शिक्षण आपल्या सर्वांना माहिती असेल, परंतु वामनदादाचे विचार जे आहेत बंधूंनो, अर्थनीतीवर आहेत, अर्थशास्त्रावर आहेत, समाजशास्त्रावर आहेत, राजकारणावर आहेत. बा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये बाबासाहेबांनी जे जे त्या ज्या डिग्र्या घेतल्या बंधूंनो, आणि त्या संपूर्ण तत्वज्ञानाचा बाबासाहेबांनी संविधान लिहिण्यासाठी जसा उपयोग केला तसा बाबासाहेब आंबेडकरांना डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांचा प्रत्येक विचार वामनदादांनी आपल्या लेखणीतून उतरवला बंधूंनो. आणि म्हणून म्हणतोय मोहमाया या ठिकाणी वामनदादाचे मानसपुत्र आलेले आहेत, त्यांची सूनबाई आलेली आहे. शब्द ऐकावे, नवीन शेर लिहिला त्यांच्याबद्दल. मोह.
माया प्रपंचात नाही अडकला वामन, मोहमाया प्रपंचात नाही अटकला वामन, अंतर्मनी कुणाच्या नाही खटकला वामन. त्या भीम विचाराचे झोळीत बियाणे घेऊन अरे पेराया गावोगावी वनवन भटकला वामन, पेराया गावोगावी वनवन भटकला वामन. ए दादा तुमच्या, दादा तुमच्या लेखणीला, दादा तुमच्या लेखणीला हा आमचा मानाचा मुजरा. वामन दादाबद्दल लिहिलं हो, वसा जो घेतला तुम्ही, वसा जो घेतला तुम्ही कधीही टाकला नाही, वसा जो घेतला तुम्ही कधीही टाकला नाही, कणा कणखर निस्वार्थी, कणा कणखर निस्वार्थी कधीही वाकला नाही, कणा निस्वार्थी कणखर कधीही वाकला नाही. स्टार्ट ते शेवटपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच ध्येय, बाबासाहेबांचा विचार, समतेचा विचार, परिवर्तनाचा विचार आपल्या लिखाणातून गायनातून लोकांपर्यंत पोहोचवणं एकच ध्येय होतं वामनदादाचं. आणि म्हणून म्हटलंय, वसा जो घेतला तुम्ही कधीही टाकला नाही, कणा कणखर कणा कणखर निस्वार्थी कधीही वाकला नाही, कधीही वाकला नाही, कधीही वाकला नाही, कधीही वाकला नाही. नित्य आनंद घेताना, नित्य आनंद घेताना भीमाच्या चाकरी मधला,
भीमाच्या चाकरी मधला, भीमाच्या चाकरी मधला, भीमाच्या चाकरी मधला.
नित्य आनंद घेताना भीमाच्या चाकरी मधला
भीमाच्या चाकरी मधला, भीमाच्या चाकरी मधला, भीमाच्या चाकरी मधला.
तुम्ही अनुभवला आस्वाद, तुम्ही अनुभवला आस्वाद, तुम्ही अनुभवला आस्वाद कोरड्या भाकरी मधला,
कोरड्या भाकरी मधला, कोरड्या भाकरी मधला, कोरड्या भाकरी मधला.
हो तेही जोवरी सुरू होते, तेही जोवरी सुरू होते येणे जाणे ह्या श्वासाचे, तेही जोवरी सुरू होते येणे जाणे ह्या श्वासाचे, दादा तुमच्या लिखाणाने, दादा तुमच्या लिखाणाने हित जपले माणसाचे,
हित जपले माणसाचे, हित जपले माणसाचे, हित जपले माणसाचे.
विष्णुवदेला भली ना तुमच्या डोळ्याला निद्रा, विष्णुवदे विष्णुवदेला भली ना तुमच्या डोळ्याला निद्रा, काव्य फुलाने तुम्ही दिपवल्या दुनियेच्या नजरा, दुनियेच्या नजरा. दादा तुमच्या लेखणीला, दादा तुमच्या लेखणीला हा आमचा मानाचा मुजरा.
लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा.
काव्य वामन दादा तुमचे बहरले भीम विचाराने,
बहरले भीम विचाराने, बहरले भीम विचाराने.
विषमता हादरवली तुम्ही लेखणीच्या प्रहाराने,
लेखणीच्या प्रहाराने, लेखणीच्या प्रहाराने, लेखणीच्या प्रहाराने.
गुंफूनी दिनरात सुगंधित शब्दांचा गजरा, गुंफूनी दिनरात सुगंधित शब्दांचा गजरा, काव्य फुलाने तुम्ही दिपवल्या दुनियेच्या नजरा, दुनियेच्या नजरा. दादा तुमच्या लेखणीला, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा.
लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा.
आमचा मानाचा मुजरा दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा, दादा तुमच्या लेखणीला आमचा मानाचा मुजरा.